पापलेट तुम्ही नेहमीच फ्राय करता, पण आज आपण भरलेलं पापलेट करणार आहोत. या पापलेटसाठी आपण दोन प्रकारचे मसाले तयार करणार आहोत. आजचं जर तुम्हाला हे स्टफ पापलेट आवडलं तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी पापलेट आणलेले आहे, तर आज आपण पापलेटचं भरीत करणार आहोत. त्याच्यासाठी मोठी मोठी वाली चांगली पापलेटं घेतलेली आहेत आणि त्यांना मी अशी मार्केटमधूनच कापून आणलेली आहेत आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आतली घाण आहे ती पण काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहेत ती. मी स्वच्छ अशी त्याला मी धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण दोन मसाले तयार करणार आहोत. एक पहिला आपण मॅरिनेशन करून ठेवणार आहोत, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये मसाला भरण्यासाठी एक मस्त चटपटीत असा मसाला तयार करणार आहोत. स्टफ पापलेट बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण पहिले सुरुवातीला हिरवं वाटण करणार आहोत. ते एक मूठ अशी स्वच्छ धुतलेली देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे, चार पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, चार काळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक सात लसणीच्या पाकळ्या आणि एक एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे. याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हा आपला हिरवा मसाला घेतलेला आहे एक चार चमचे आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. आपले पापलेट मोठे मोठे आहेत ना, म्हणून मसाला जरा जास्तच घ्यायचा. पुढे आपण मिठाचा वापर करणार आहोत, पण आता आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. या मसाल्यामध्ये आपण लिंबू पिळायचे, याला मिक्स करून घ्यायचं. एक चार चमचे तरी लिंबाचा रस घालायचा याच्यामध्ये. तुम्ही ह्या लिंबाच्या रसाऐवजी आगळ पण वापरू शकता किंवा कोकमाचं पाणी आहे ते पण वापरू शकता, पण आतमध्ये आपण जे पहिलं मॅरिनेशन करणार आहोत ना ते लिंबू वापरायचं. आणि याच्यामधलं चांगलं व्यवस्थित असं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. हा मसाला आहे तो आपल्याला सर्व पापलेटला चांगला व्यवस्थित असा आपल्याला चोळून घ्यायचा आहे. आतमध्ये पण चोळायचं आहे आपल्याला. हे सर्व मसाले चांगले पापलेटमध्ये मुरले पाहिजेत, म्हणजे पापलेट आपलं भरीत आहे ना पापलेटचं खूप टेस्टी होतं. आणि आपण मध्ये चिरा दिलेले आहेत ना, त्याला असे करायचं, असं उभं केलं ना की आतमध्ये सर्व मसाला जातो बघा पटकन. हा त्याचा डोक्याचा भाग आहे, तिकडे पण आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे चांगला. आपल्याला लावायचा आहे, आपण भरीतसाठी मसाला दुसरा तयार करणार आहोत. हे डोकं पण आपण फ्राय केल्याच्या नंतर ना चांगलं चटपटीत लागतं. जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा वेळ ठेवायचा, मसाला आतमध्ये चांगला व्यवस्थित मुरला पाहिजे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याला पण लावून घेणार आहोत. असं मसाला लावायचा आणि साईडला ठेवून द्यायचा आणि आपण याच्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक पाच पाकळ्या लसणीच्या, आपण हिरवं वाटण केले ना त्याच्यामध्ये पण लसूण वापरलेले आहे, आणि थोडीशी चिंच, एक पाव चमचा हळद, दीड चमचा घरचा लाल मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, अर्धा चमचा धना पावडर. चमचे आहेत ते माझे मोठे आहेत आणि मसाल्याला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण पहिलं पण मीठ लावलेलं आहे. याची आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हा मसाला मी एक दोन चमचे पाणी घालून वाटून घेतलेला आहे आणि मस्त असा आंबट तिखट असा मसाला तयार झालेला आहे.
आणि आता आपण कच्चाच पापलेटमध्ये भरायचा नाही आहे. जर तुम्ही कच्चाच पापलेटमध्ये भरला तर ह्याच्यामध्ये जर पाण्याचा अंश असतो तर पापलेट तुम्ही फ्राय करायला टाकलत ना की ह्याच्यातून मसाल्यातून हे पाणी सुटतं आणि मग सर्व पाणी पाणी होतं. म्हणून आज आपण ह्याला थोडासा असा फ्राय करून घेणार आहोत. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा आपल्याला तेल घालायचा आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, त्याच्यावरती आपलं वाटलेला मसाला घालायचा. ह्या तेलामध्ये मसाला आहे तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्या मसाल्यामध्ये असणारं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे, चांगलं सुकलं पाहिजे, तोपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही पाहिजे तर ही वाटणामध्ये पण घालू शकता, पण मी वाटणामध्ये नाही घातली म्हणजे त्याचा कलर चेंज होईल म्हणून मी वाटणात घातलेली नाही. ह्याला पण आपल्याला त्या मसाल्याबरोबर परतून घ्यायची. मसाला आपला चांगला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुका कडकडीत झालेला आहे. तो गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्या नंतरच आपण ह्याला पापलेटमध्ये भरणार आहोत. कसा भरायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या पापलेटला एक पंचवीस मिनिटं झालेली आहेत. चांगला व्यवस्थित असा मसाला त्याला आतमध्ये चांगला मुरलेला आहे आणि आपण भरण्यासाठी जो मसाला केलेला आहे तयार ना तो पण थंड झालेला आहे. त्याला एकदा परत असं लावून घ्यायचं, निघालं असेल थोडंफार तर. त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला आहे तो एकदम मिक्स करून घ्यायचा हाताने चांगला व्यवस्थित असा आणि ह्याच्यात भरून घ्यायचा. अगदी चांगला आतपर्यंत मसाला भरायचा आहे. डोक्याकडं पण भरायचा, चांगला व्यवस्थित असा दाबून दाबून भरायचा आणि असं व्यवस्थित असा वरून प्रेस करायचा. कुठे आपलं चांगलं व्यवस्थित बसलं नाही तर मसाला परत सरळ करायचा. आणि आपला हा उरलेला मसाला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला एक थोडंसं असं किंचितसं पाणी घालायचं आहे, कारण तो एकदम सुका आहे ना, मग तो आपल्या पापलेटवरती बसणार नाही आहे वरून लावायसाठी. असं त्याला ओलसर करायचा आणि याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचा. सर्व साईडने व्यवस्थित असा लावायचा मसाला. आपला चांगला व्यवस्थित असा मसाला लावून झाला आहे, त्याला साईडला ठेवून द्यायचा आणि दुसरं भरून घ्यायचा. दोन्ही पापलेट आपले भरून झालेले आहेत. तीन चमचे बारीकवाला रवा, चार चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा काश्मीरी लाल मिरची कलरसाठी आणि थोडंसं ह्या पिठाला लागेल ना रव्याला आणि पिठाला एवढं चिमूटभर असं मीठ आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वरून मग पीठ लावलं ना ते थोडीशी वरची पारी आहे ती पचपचीत लागते, म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ घालायचं. हे आपलं पीठ आहे मिक्स केलेलं, ते आपण याच्यावरती पहिलं थोडं टाकून टाकून घ्यायचं आहे आधी. एकदम असं आपल्याला साईड बीटने सर्व टाकायचं आहे, वरून असं दाबायचं.
असं पीठ का लावायचं तर पापलेट तर कुरकुरीत होतंच, पण आपले हे पापलेट आहे ना, याची स्किन आहे ती कधी कधी तव्याला चिटकून जाते, मग निघते. म्हणून हे असं पा पीठ लावलं ना की ती निघत नाही. चांगलं असं व्यवस्थित दाबून दाबून लावायचं मस्तपैकी, खायला खूप छान लागतं. नक्की एकदा तुम्ही करून बघा. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि तेल पण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तेल जरा थोडं जरा जास्त घालायचं आणि तेल चांगलं व्यवस्थित असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. जर तुम्ही कडकडीत गरम केलं नाही ना तर मग ते तव्याला चिटकणार. आणि असं ठेवायचं तव्यावरती. असं तव्यावर ठेवलं ना की गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम करायची. एक दोन ते तीन मिनिटं झाली ना की गॅस बारीक करायचा. जाडं पापलेट आहे, मोठं आहे तर चांगलं व्यवस्थित असं लो फ्लेमवर शेकून घ्यायचं. त्याला असं पलटी करून घेतलेलं आहे आणि ह्याला पण आता ह्या साईडने पण आपल्याला पाच मिनिटं शेकून घ्यायचं आहे. थोडं पलटी केल्याच्यानंतर थोडी गॅसची फ्लेम आहे ती वाढवायची आणि थोडा चांगला व्यवस्थित असा थोडं शेकू द्यायचा आणि नंतरच गॅस बारीक करायचा आहे. आता थोडंसं असं हलवायचं आणि ह्याच्या बाजूच्या कडा आहेत ना त्या चांगल्या व्यवस्थित अशा गॅसवर जाळीवर ठेवायच्या, जिथून जास्त गॅस लागतो तिथे, आणि शेकून घ्यायच्या. आपलं चांगलं व्यवस्थित असं दाबून दाबून दोन्ही साईडनी पण साईडच्या कडा बिडा चांगल्या व्यवस्थित अशा शेकून झालेल्या आहेत, शेपटी बिपटीकडनं पण असे त्याला काढून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण हा दुसरा घालणार आहोत. कोबी, गाजर, आपलं पापलेट बघू शकता तुम्ही, आपलं झणझणीत असं चमचमीत भरलेलं पापलेट खाण्यासाठी तयार आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन.